आपण सणासुदीला जेवणासाठी, देवाच्या प्रसादासाठी केळीचं पान हमखास वापरतो ना? आता ही प्रथा का बरं पडली असेल तुम्हाला माहिती आहे का? खरं तर केळीच्या पानामध्ये पॉलिफिनॉल नावाचा एक औषधी घटक असतो. जेव्हा आपण गरम गरम अन्न पदार्थ केळीच्या पानावर वाढतो तेव्हा पानावर असलेला सूक्ष्मद्रव हा ऍक्टिव्हेट होतो आणि त्या अन्न पदार्थामध्ये मिसळला जातो, ज्यामुळे अन्न पदार्थाची चव तर वाढतेच, पण पॉलिफिनॉल नावाचा औषधी घटक आपल्या शरीरात गेल्यामुळे अन्नपचन लवकर होण्यास मदत होते. कारण पॉलिफिनॉल या औषधी घटकामध्ये अँटीबॅक्टेरिया, अँटीऑक्सिडंट असल्यामुळे अपचन, गॅसेस, बद्धकोष्ठता, पोट फुगणे, पोट दुखणे यासारखे आजार होत नाही. शिवाय केळीचं पान असं बघाल तर पर्यावरण दृष्ट्या सुद्धा सोयीस्कर आहे. त्यामुळे गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत, बाप्पाच्या दर्शनासाठी पाहुणे मंडळी सुद्धा आपल्या घरी येणार, मग पाहुणे मंडळींसाठी प्रसाद किंवा आपल्या घरी काही फंक्शन असते, पार्टी असते, त्यावेळेस सुद्धा आपण जेवणासाठी केळीचं पानच वापरावं. इतर कुठा कुठलाही पर्याय वापरण्यापेक्षा केळीचं पान हे सोयीस्करच ठरेल. कारण आपल्याला ग्रंथात म्हटलेलं आहे, अतिथी देवो भव. अतिथी म्हणजे पाहुणे आपल्या घरी कोणत्या रूपात येतात हे माहीत नाही, पण आपल्या घरी आलेली व्यक्ती अगदी प्रसन्न आणि तृप्त होऊन घरातून निघावी असं आपल्याला वाटतं. त्यामुळे जेव्हा आपण पाहुण्यांसाठी केळीचं पान वापरू आणि अगदी साधं जेवण जरी पानावर असेल तरी बघून मन तृप्त होतं. मुलांना सुद्धा खूप मजा येते केळीच्या पानावर जेवण्यासाठी. पूर्वी आपल्याला बघा सुक्या पत्रावळ्यांची, सुक्या पानांच्या पत्रावळी असायच्या जेवायला, तर ती अशा औषधी झाडाच्या पानांपासून पत्रावळ्या बनवल्या जायच्या आणि त्यावरच अन्नपदार्थ वाढले जायचे. केवढंही मोठं फंक्शन असू देत, सुक्या पानांच्या पत्रावळीवरच जेवण वाढलं जायचं. पण आता कालांतराने सगळंच बदललेलं आहे. आता सुक्या पत्रावळ्या आता आपल्याला कुठे दिसतच नाहीत, पण केळीचं पान हे बाजारात सहज अवेलेबल मिळतं आणि पैशाच्या दृष्टीने तुम्ही बघाल तर ते स्वस्त सुद्धा आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने, पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा सोयीस्कर आहे. त्यामुळे पाहुणे मंडळींसाठी, काही फंक्शनसाठी जर तुम्हाला कोणता पर्याय निवडायचा असेल जेवणासाठी, जेवण वाढण्यासाठी, तर मला असं वाटतं की प्रत्येकाने केळीच्या पानाचाच वापर करावा. मी तर माझ्या घरापासून सुरू केलेला आहे. तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत सामील व्हायचं असेल तर कमेंटमध्ये मला येस लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि अशा छान माहितीसाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा. म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशी उपयुक्त माहिती तुमच्यासोबत शेअर करेन किंवा छान छान रेसिपी जेव्हा तुमच्यासोबत शेअर करेन तेव्हा सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि मग आपण भेटूया अशा नवीन रेसिपीसहित, नवीन छान माहितीसहित पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा. काय मग एवढे सगळे फायदे मिळवण्यासाठी तुम्ही सुद्धा आजपासून जेवणासाठी केळीचंच पान वापरणार की नाही? आता सणासुदीचे दिवस आहेत, काही जणांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल, पाहुणे मंडळींची सारखी ये जा असते, वर्दळ असते, त्यामुळे बाजारात जाणं शक्य होत नसेल तर तीन चार दिवसाची पानं बाजारातून घेऊन या.
धुवायची नाही, पाणी लावायचं नाही, स्वच्छ कपड्याने, कोरड्या कपड्याने पुसून ठेवायची. पेपरमध्ये रॅप करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा वापरायचं असेल तेव्हा पान बाहेर काढायचं, स्वच्छ धुवायचं आणि जेवणासाठी वापरायचं. तर आपण भेटू नवीन रेसिपी सहित, नवीन छान माहिती सहित पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.